दोन सख्ख्या भावांचा मृत्यू शेततळ्यात बुडून नव्हे तर आईनेच आपल्या प्रियकराच्या मदतीने दोन्ही मुलांचा जीव घेतल्याची घटना घडली आहे. प्रियकराच्या मदतीने आईनेच आपल्या दोन्ही मुलांना तळ्यात फेकून देत त्यांचा खून केल्याची मन सुन्न करणारी घटना समोर आली आहे. ही घटना संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथे घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी पावसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुलांची आई कविता सारंगधर पावसे आणि तिचा प्रियकर सचिन बाबाजी गाडे यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला असून सचिन याला अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील रितेश आणि प्रवण या दोन सख्या भावांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना सतरा एप्रिल रोजी घडली होती. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद झाली होती. मात्र ज्या दिवशी घटना घडली त्या दिवसापासून याबाबत गावकऱ्यांना शंका होती. तसेच अनेक जण याबाबत दबक्या आवाजात वेगळी चर्चा करत होते. रितेश आणि प्रवण या दोन्ही सख्या भावांचा मृत्यू म्हणजेच दुर्घटना नसून अपघातच आहे. त्यामुळे संबंधितांवर खुनाचा गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी हिवरगाव पावसा ग्रामस्थांनी नाशिक पुणे महामार्गावर हिवरगाव पावसा टोलनाक्यावर रास्ता रोको आंदोलन केले. दरम्यान संगमनेर उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवीदास ढुमणे पाटील यांनी अधिक तपास केला असता पोलिसांना प्रत्यक्ष साक्षीदार मिळालाय. Bureau report, news today twenty four, Sangamner, Ahmednagar.